पुण्यामध्ये प्रथमच सायकल स्पर्धेचं आयोजन झालं आहे आणि आज कापूरहोळ या ठिकाणी सायकल अ, मोठ्या संख्येने या ठिकाणी येणार आहेत. आपण स्थानिक नागरिकांकडून त्यांचे मत जाणून घेऊयात की काय अ, आज अ, सायकल स्पर्धा या ठिकाणी कापूरहोळवरून जात आहे, काय भावना आहे?
काय आहे, असे प्रकल्प सहा महिन्यातनं एकदा तरी व्हावेत हे आमची इच्छा आहे. जेणेकरून ह्या प्रकल्पामागं आम्ही वर्षानुवर्ष या रोडच्या मागं लागलेलो की ह्याची दुरुस्ती व्हावी, डागडुजी व्हावी, खड्डे बुजवावे, पण हे कधी झालेच नाहीत. सर्व्हिस रोड तर जसा केला आहे पहिल्यापासून तसाच आहे, खड्डे असो काय असो, ह्याच्यात कितीतरी अपघात झाले, कितीतरी जखमी झाले, कितीतरी मेले. त्या तर माझी एक अशी इच्छा आहे की हे असे सहा महिन्यातनं एकदा प्रकल्प करावे आणि प्रकल्प केल्याने हे जे डागडुजी होती या ती तरी कमीत कमी होईल आणि सर्वसाधारण माणसांना किंवा येणाऱ्या जाणाऱ्या वाहतूक करणाऱ्या म्हणा, मोठ्या गाड्या, बारक्या टुरिस्ट वगैरे यांना पण सोयीस्कर होईल, असं आमची एक इच्छा आहे.
या ठिकाणी नागरिकांची एकच इच्छा आहे, प्रत्येक वर्षी अ, अशा प्रकारच्या स्पर्धा आपल्या तालुक्यामध्ये झाल्या पाहिजेत. या निमित्ताने का होईना रस्त्याची डागडुजी या ठिकाणी केली जात आहे. आपण आपल्यासोबत अ, कापूरहोळमधलेच अमित गाडे पाटील आहेत, अ, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय भावना आहेत, आज सायकल स्पर्धा होती?
नाही, सायकल स्पर्धा या ठिकाणी जात आहे, त्याबद्दल त्या सायकल स्प स्पर्धकांचे आपल्या महाराष्ट्र शासनातर्फे किंवा आपल्या सर्व शिवभक्तांतर्फे त्यांचं स्वागतच आहे. आणि ही जी अ, सायकल स्पर्धा या ठिकाणी झालेली आहे, या स्प या सायकल स्पर्धेमध्ये अ, ज्या रस्त्याची आता जे सुशोभीकरण झाले ते खूप असे सुंदर रस्ते, जसा येण्याच्या ह्या मार्ग चालू झाल्यापासून सर्व्हिस रोड हा पहिल्यांदाच एवढा चकाचक दिसत आहे. तुम्ही पाहत असाल इकडे स्वच्छता झालेली आहे, झाडू मारणे आजपर्यंत कधीही ह्या रोडला झाडू मारला गेलेला नाही. आणि हे झाडू मारणे किंवा स्वच्छता फलक, कचरा कुंड्याची अवस्था, म्हणजे या अशा स्पर्धा महिन्याला व्हावेत प्रत्येक असं म्हणजे सर्वसामान्य ग्रामस्थांचं किंवा यांचं आमच्या सारख्या शिवभक्तांची अशी मागणी आहे की ह्या स्पर्धा महिन्याला झाल्यास पाहिजेत. महिन्याला झाल्या तर आपले रोड हे सगळे व्यवस्थित होतील.
नक्कीच.